नमस्कार. आजच्या बोधकथेचं नाव आहे उंची. तर आत्तापर्यंतच्या माझ्या आयुष्यात माझी देवाकडे एकच तक्रार होती की त्याने मला उंची दिली नाही. ती जर त्याने मला दिली असती तर कदाचित माझं जीवन आता आहे त्यापेक्षा खूपच वेगळं असतं. त्या उंचीचा माझ्याकडून दुरुपयोग झाला असता. म्हणूनच कदाचित देवाने मला उंची न देण्याची काळजी घेतली असावी. शेवटी प्रत्येक माणसाची एक ना नाडी देवाच्याच हातात असते यावर त्यामुळेच तर माझा विश्वास बसला आहे. भूतकाळात मागे वळून पाहिल्यावर माझ्या लक्षात आले मी उंचीमुळे काय काय गमावले आहे ते. एखाद्या मुलीने एखाद्या मुलाच्या प्रेमात पडायला आवश्यक असणाऱ्या जवळजवळ सर्व उंच्या माझ्याकडे होत्या. फक्त एकच गोष्ट नव्हती, ती म्हणजे उंची. आतापर्यंतच्या माझ्या अभ्यासाअंती एक गोष्ट माझ्या लक्षात आली ती म्हणजे भूतकाळात मी ज्यांच्या ज्यांच्या प्रेमात पडलो होतो त्या सर्व तरुणांनी माझ्यापेक्षा उंच असणाऱ्या तरुणाशी विवाह केला होता. माझ्याकडे जर उंची असती तर त्यापैकी एकीच्या नवऱ्याच्या जागी कदाचित मी उभा असतो. आमचं दुर्दैव आणखी काय? देवाने आम्हाला सारखं भरभरून दिलं, त्यात गरिबीही आलीच. दिली नाही ती फक्त उंची. खिशात पैसे जड झाल्यावर बाजारातून कोणती गोष्ट प्रथम विकत घ्यावीशी वाटली असेल तर ती उंची. पण आमच्या दुर्दैवाने ती बाजारात विकत मिळत नाही. सायकल चालवून उंची वाढते असा उपदेश कुणीतरी केला होता, म्हणून मी फार पूर्वी सायकल चालवण्याचा प्रयत्न केला होता. पण त्या प्रयत्नांचा फारसा उपयोग झाला नाही, कारण त्यामुळे उंची तर वाढली नाही पण अंगाची सालच जास्त निघाली. त्यानंतर सायकल चालवणं बंद झालं हे कायमचं. त्यानंतर मोटार घेण्याची ऐपत असतानाही ती विकत घेऊन चालवण्याची हिंमत काही आमच्याच्याने अजूनही झालेली नाही. आणि बहुसंख्य मुली भारतातील आपल्यापेक्षा उंचीने जास्त असणाऱ्या मुलाच्या प्रेमात अगदी सहज पडतात, कारण त्यांना प्रेमात पडून लग्न करायचं असतं म्हणून असेल कदाचित. त्यामागील शास्त्रीय कारण शोधण्याच्या मी भानगडीत अजून तरी पडलेलो नाही आणि त्याचा काही उपयोग होईल असं मला वाटतही नाही. घरात उंचावर ठेवलेल्या वस्तू स्टूलवर उभा न राहता काढणारा नवरा भारतीय तरुणीला कदाचित हवा असतो. उंच मुली आमच्या उंचीची चेष्टा करतात त्यांचे काही वाटत नाही, पण आमच्यापेक्षा उंचीने कमी असणाऱ्या मुली पण करतात त्यांचे काय? कधीकधी या गोष् उंचीच्या न्यूनगंडातून माझ्या मनात विचार येतो की माझा जन्म जर अशा एखाद्या अशा देशात झाला असता जेथे सारेच पुरुष टेंगू आणि बायका उंच असतील आज बाजारात उंची विकत मिळत नसली तरी ती वाढवण्याची बरीच साधने आणि औषधे मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. त्यांची जाहिरातही भरमसाठ केली जाते. तेव्हा लक्षात येते की जगभरात या उंचीच्या न्यूनगंडाने किती लोक पछाडलेले असतील याची. माझ्या लहानपणी लोक मला सुकुड्या म्हणायचे, कारण तेव्हा मी काठीसारखा सडपातळ, अर्थात आजच्या भाषेत झिरो फिगर होतो. मुलगी असतो तर नक्कीच मॉडेल झालो असतो. पुढे आमचं कुटुंब सधन झाले आणि त्या गोष्टीतील म्हातारीसारखा मी तूप रोटी खाऊन जाडजूड झालो. आता पूर्वीपासून मला सुकड्या बोलायची सवय आहे, त्यांच्यावर लोक हसतात. लहानपणी उंचीबाबतच न्यूनगंड माझ्या मनात नव्हता, कारण त्यावेळी माझ्या जीवाला जीव देणाऱ्या माझ्या बऱ्याच मैत्रिणी होत्या. त्या सारख्या माझ्या मागेपुढे घुटमळायच्या, कारण शारीरिक उंच वगळता इतर कोणत्याच उंचीत त्या माझी बरोबरी करू शकत नव्हत्या. उंचीबाबत माझ्या मनात खऱ्या अर्थाने न्यूनगंड तेव्हा निर्माण झाला जेव्हा माझी उंची न पाहता माझ्या प्रेमात पडलेल्या माझ्या प्रेयसीचे लग्न माझ्यापेक्षा उंच असणाऱ्या तरुणासोबत झालं. मी तिच्यासोबत लग्न न करण्याला माझ्या शारीरिक उंचीव्यतिरिक्त असणाऱ्या इतर उंच्या कारणीभूत होत्या, हे वेगळे. लग्नाच्या बाजारात स्वतःला विकायला काढल्यावरच मला खऱ्या अर्थाने उंचीची किंमत लक्षात आली. प्रेमाच्या बाजारात मी अनेक वेळा विकला गेलो होतो, पण तेव्हा मला माझी उंची कधीच आडवी आली नाही नव्हती. माझ्या बाबतीत असं बऱ्याचदा होतं की माझ्यापेक्षा उंच असणारी मुलगी माझ्या प्रेमात पडते, पण पाऊल पुढे टाकायला घाबरते माझ्या उंचीमुळे. मला कळत नाही, एखादा मुलगा मा आपल्यापेक्षा कमी म्हणजे निम्म्या उंचीच्या मुलीच्या प्रेमात पडला तरी चालतो, पण एखादी उंच मुलगी आपल्याकडे एखाद्या उंचीने कमी असणाऱ्या मुलाच्या प्रेमात पडली की लोकांच्या भुवया उंचावतात. लग्न ठरविताना आजही वधूवरांच्या उंचीला प्रथम प्राधान्य दिलं जातं. हे चित्र आता तरी कुठेतरी बदलायला हवं. वर वधूपेक्षा किंचित उंचच असावा हा अट्टहास आता समाजाने सोडायला हवा, खासकरून तरुणींनी. तसं नाही झालं तर आमच्यासारख्या कमी उंची असणाऱ्यांची लग्ने कशी होणार?
स्वर्गातून येईलही कदाचित कोणी आमच्याशी लग्न करायला, पण तोपर्यंत आम्ही म्हातारे झालेलो असो नसलो म्हणजे मिळवलं. कमी उंचीच्या न्यूनगंडाने पछाडलेल्या तरुणांची संख्या आपल्या देशात फार असावी असं मला वाटतं, कारण आपल्या देशात पुरुषांच्या कमी उंचीवर अख्खा चित्रपटही तयार होतो. माझी उंची सोडून मी आता जगाच्या उंचीचा विचार करू लागलो. इतकी माझ्या विचारांची उंची आता वाढलेली आहे. माझ्या विचारांची उंची इतकी जास्त होती की ती आता कोणाला दिसतही नाही. आणि कित्येक दिवसांच्या विश्रांतीनंतर मी पुन्हा एकदा एका सुंदर तरुणीच्या प्रेमात पडलो. हल्ली विद्रूप मुलीच्या प्रेमात पडण्याइतके मोठे काळीज कोणाकडे नसते शक्यतो. इतर वेळी मी प्रेमात पडण्यासाठी माझ्यापेक्षा उंचीने कमी असणाऱ्या मुली शोधत होतो असे, पण यावेळी नवीन प्रयोग करून पाहावा म्हणून मी माझ्यापेक्षा उंचीने जास्त असणाऱ्या मुलीच्या प्रेमात पडलो. मुलगी सर्वगुणसंपन्न वगैरे होती. म्हणजे जीन्स आणि टी शर्ट ऐवजी नेहमी सलवार कमीज परिधान करत होती. अधूनमधून प्रवासात, रस्त्यात, बाजारात आणि येता जाताना ती माझ्याकडे चोरून पाहत होती. आमची रोजची नजरानजर तिच्या मैत्रिणीच्या लक्षात आली होती. त्यामुळे तिने मला माझ्यावरून चिडवायला ती सुरुवात केली होती. पण तरीही आमच्या दोघांच्या मध्ये एक अदृश्य भिंत उभीच होती, उंची नावाची. तिचं प्रेम स्वीकारायला मी केव्हाही तयार होतो, कारण मला माझ्याहून सर्वच बाबतीत उंच असणारी प्रेयसी चालणार होती. म्हणजे मला ती तशी हवी होती. माझ्यावरील तिचं प्रेम प्रथम तिने व्यक्त करावं असं मला वाटतं वाटत होतं, कारण उंचीबाबत माझ्या मनात जो काही थोडा न्यूनगंड होता तो त्यामुळेच दूर झाला असता. माझ्या मनातील उंचीबाबतच्या न्यूनगंडावर तिच्याकडे औषध होतं. ते औषध तिच्याकडून मला मिळालं की नाही हे येणारा काळच ठरवेल. तरी मी एक गोष्ट ठामपणे सांगू शकतो की माझी होणारी पत्नी माझ्यापेक्षा किंचित का होईना उंचच असेल, कारण मला झालेल्या उंची नावाच्या आजारावर तिची उंची हेच औषध असणार आहे. आजची कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching.